तर बघा, आता थोड्या वेळापूर्वी मी एका महिलेचा व्हिडिओ बघितला. तर ती महिला व्हिडिओद्वारे अशी सांगत होती की जर एखाद्या बाईला तिचा नवरा टाईम देत नसल आणि त्या बाईचं एखाद्या परपुरुषावरती प्रेम झालं तर ह्याच्यामध्ये त्या बाईचा काय दोष? पण मी म्हणते त्या बिचाऱ्या नवऱ्याचा तरी काय दोष त्याच्यामध्ये? कारण की कसं आहे, सगळं नवरं हे सारखं नसत्यात. काही नवरं असं असत्यात की त्यांना कामासाठी बाहेर पडायला लागतं, जेणेकरून आपल्या फॅमिलीला कुठल्याही गोष्टीचं कमी भासावी नाही म्हणून त्यांना बाहेर पडायला लागतं. म्हणून मग बाईनी दुसऱ्या परपुरुषावरती प्रेम करायचं होय. तर अशीच बघा खरोखर घटना घडलेली मी आज तुम्हाला सांगणार आहे. तर झालं असं की दोघं जण नवरा बायको होती, दोघंही शिकलेली होती चांगली, पण ज्या ठिकाणी ती राहत होती आणि जिथं पण तो नवरा कामाला होता तर त्याच्यामध्ये काय त्यांचं भागायचं नाही. बरं, ती पण घरी बसून लॅपटॉपवरती काही काम त्यांच्या म्हणजे तिचं पण चालू असायचं, म्हणजे संसारासाठी दोघं पण कष्ट करतच होती. पण झालं असं की एवढ्यात त्यांना समाधान नव्हती. प्रत्येकाचे स्वप्न वेगळे वेगळे असतात, म्हणजे काही जणांचे स्वप्न लय मोठी असतात आणि काही जणांचे स्वप्न जे आपलं जेवढं काय येतंय ना तेवढ्यात माणूस माणूस ऍडजस्ट करतं, पण काही जणांचे स्वप्न मोठी असतात. तसं त्या माणसाचं स्वप्न लय मोठं होतं की अजून चांगला पगार आपल्याला भेटावा, म्हणजे जेणेकरून कितीही कष्ट पडले ना तरी चालल, पण अजून पैसे कमवावेत असं त्या माणसाचं स्वप्न होतं. बरं, असंच करता करता 2-4 वर्ष उलटलं, त्याच्यामध्ये त्यांना 2 मुलं झाली. बरं, त्याच्यामध्ये ती सुखी समाधानी होती, पण काही गोष्टी मी आताच थोड्या वेळापूर्वी म्हणलंय तुम्हाला की काहींची स्वप्न खूप मोठी असतात की जीवनामध्ये लय पैसा कमावा ह्याची माणसाला काही माणसाला अपेक्षा असते, या काही थोड्याशा पैशामध्ये पण समाधानी असते, पण कुणा कुणाचे सगळ्यांचं पण विचार सारखं नसतात ना. तसं त्या माणसाचा विचार होतं की आपण काहीतरी लय पैसा कमवावा. मग होतं असं की त्याला कंपनीतर्फे ऑफर येते की बाहेर देशाला जाण्याची. आता बाहेर देशाला जायचं म्हणल्यावरती तिथं पगार पण चांगलाच असतो ना बाहेर देशाला, बरोबर का नाही? तर तशीच काहीतरी त्याला ऑफर येते. मग हा सगळी सोय करतो बायका पोरांची, त्याच्या सगळं काही जिथल्या तिथं करतो आणि मनाची तयारी करतो, निघतो बाहेर देशाला. बरं, जातो बाहेर देशाला. पण तिथं असं होतं की जर बाहेर देशाला गेला की तिथून 2 वर्ष तरी घरी यायचं नाही, असं होतं. बरं, त्यो महिन्याला हिला पैसे पाठवायचा आणि म्हणजे सगळं सुखसमाधानाने सगळं काय गोष्टी चांगल्या सुरळीत चालल्या होत्या. पण हे होतं असं की जी त्याची बायको असती तर तिचं कुठंतरी मन पांगल्या जातं. पांगल्या म्हणजे असं जातं ह्या फेसबुकमुळं. फेसबुकमुळं तिचं एका पोरावरती प्रेम होतं. बरं, प्रेम झालं की ही जरा नवऱ्याकडे दुर्लक्ष करते ना. आता नवरा मग सगळं काय पुरवत होता, सगळ्या काय गोष्टी, कुठल्याही गोष्टीचं कमी नव्हतं. मस्त घरामध्ये गोकुळासारखं सगळं चाललं घर होतं. पण ही त्याच्यामध्ये समाधानीच नव्हती अजिबात. हिचं दुसरीकडंच चळींतार चालू होतं, म्हणजे दुसऱ्याच माणसावरती हिचं प्रेम झालं होतं. बरं, प्रेम झालंय ती झालंय, पण कुणावरती झालंय तर फेसबुकवरच्या माणसावरती. आता नवऱ्याला थोडासा डाऊन यायला लागला. डाऊन म्हणजे असा की आपली बायको पहिली कशी बोलायची चालायची आणि आता जरा चेंज, म्हणजे बायकोमध्ये जरा चेंज व्हायला लागलं ना, त्याचं म्हणजे दिसायला लागलं, त्याला कळायला लागलं की बायकोमध्ये थोडासा बदल झालेला आहे आपल्या. मग नवरा लय हुशार होता, लय टॅलेंटेड. आता टॅलेंटेड होता म्हणून तो एवढा बाहेर देशाला गेला ना. मग तो काय करतो, जे बायकोचा नंबर आहे ना, तो बायकोचा नंबर त्या मोबाईलवरती बघा आता निघाले या नवीनच, की आपल्याला जर एखाद्याचं कॉल डिटेल ऐकायचं म्हटलं ना तर आपण त्याचा नंबर डायल करून ते करता येते मोबाईलवरती तसं. तर त्या नवऱ्याने तसं करून घेतलं त्या बायकोचं, तिचा नंबर घेऊन, म्हणजे तिचा नंबर त्या का असणारच ना आता बायको म्हणल्यावरती. पण ते कॉल डिटेल त्यांनी सगळं की कुणा बरं बोलती काय बोलती हे सगळं त्यांनी रेकॉर्ड करायला सुरुवात केली. मग त्याचा शक जी होता ना तो त्याला खरोखर म्हणजे त्याचा जे शक होता तो खरोखरच निघाला, कारण ही एका पोराच्या प्रेमात पडली होती. बरं, प्रेमात अशी पडली होती की हिला कशाचंच भान नव्हतं राहिलं ना, त्या पोरांचं होती दोन लेकरं त्यांचं ना भान, ना नवऱ्याचा फोन येऊ नाही तर जाऊ, तो आपला पैसा पाणी हे करायचा द्यायचा, हिला ही इकडं उधळपट्टी करायची पैशा पाण्याची. उधळपट्टी म्हणजे ही भेटली बिटली असल्याला फिराय आरायला जायची, हिला ना लेकरांचं भान ना नवऱ्याचं काय घेणं देणं. ही पक्की प्रेमात पागल झाली होती त्या पोराच्या. पोरगा होता का माणूस होता, त्याच्या पक्की प्रेमात पागल झाली होती. बरं, आता नवऱ्याला मग नवऱ्याने सगळा पुरावा एकखट्टा केला. एकखट्टा केला म्हणजे तिचं जे बी काय बोलती सगळं काय पुरावा त्याने एकखट्टा केला. आणि मग आपल्या इकडं आला तो, आला त्याच्या घरी आला.
आणि विचारलं तिला साध्या सिंपल भाषेमध्ये की तुझं असं काय आहे का म्हणून बाहेर. तर ती बाई कुठली कबूल होती या? ती कबूल होणार आहे आता नवऱ्याने डायरेक्ट आपल्याला विचारल्यावर. मग असं आपल्या ज्या अंगात खोटापणा असला ना तर माणूस घाबरतं, त त म म करतं. मग तशीच काहीतरी ती थोडीफार करायला लागली. पण नवऱ्याला सगळं, नवऱ्याकडे सगळा पुरावा होता. नवरा कशाला तिला घाबरतोय, सगळा पुरावा त्याच्याकडे होता म्हणल्यावरती. मग असंच करता करता त्यांची त्याच्यावरून काय तवा वादच होणार होता, दुसरं काय होणार आहे. नवऱ्याला जर असं कळालं की आपल्या बायकोचं दुसरं कुठंतरी अफेअर चालू आहे तर नवरा काय शांत बसणार आहे का? त्याचं तिकडं तरी बिचाऱ्याचं कामामध्ये मन लागत असेल का? त्याचं सारखं धाव इकडंच घेत असेल ना. कसं आहे, बायको नवऱ्याच्या 10 चुका पोटात घालती, पण नवरा आहे ना बायकोची एकही चूक कधीच पोटात घालू शकत नाही. कोणतरी बाहेर आलं म्हणून मला स्टॉप करायला लागला व्हिडिओ. तर बघा, तर आता वादिवाद हा होणारच होता आणि वादिवाद झालाच. मग त्याने सगळं काय तिचं रेकॉर्ड जेवढं जेवढं रेकॉर्ड करून ठेवलं होतं ना त्यांच्या दोघांचं, म्हणजे तिच्या मित्राचं आणि तिचं काय रेकॉर्ड होतं ते सगळं तिला दाखवलं. मग बायको गारच पडली की पूर्णपणे. बरं मग तिने म्हणावं ना की माझ्याकडून चुकी झाली, मला आता एवढ्या वेळेस माफ करा, मी असं परत नाही वागणार. आणि तसं कसं आहे आयुष्यभर नवऱ्याचं, मग आयुष्यभर आपण नवऱ्याचं गुलामच राहू शकतोय ना. म्हणूनच बाईच्या जातीने ना कधी पण स्ट्रेक राहू नवऱ्याच्या पुढं, नवऱ्याला बोलायला कधीही जागा ठेवावी नाही. मग तिला असं वाटलं की कशाला आपण तरी ह्याचं म्हणजे आता एवढे सगळी चोरी पकडली आज तर कशाला आपण तरी ह्याचं ऐकून घ्यायचं या. हे उलट पालट बोलायला लागले त्याला. मग वादिवाद एवढा वाढला, मग पार पोलीस चौकीमध्ये गेलं ते प्रकरण. बरं पोलीस चौकीमध्ये गेल्यावरती प्रकरण तिथं तरी तिने हे करायला पाहिजे होतं, माफी बिफी मागून संसार परत जिथल्या तिथं. म्हणजे जर आपल्या बायकोला आपण आपल्याला संसार टिकवायचा आहे तर मग कुठं तरी तिची चुकी झाली, पण ह्यानी तर पण पोटात थोडीशी घ्यायला पाहिजे होती, जेणेकरून की परत अशी चुकी नको करू तू, जेणेकरून तिला एक मौका द्यायला पाहिजे होता. पण ह्यानी काय तिला एक मौका दिला नाही. आणि तिने पण ह्याला म्हणजे तिला वाटलं की आपला जे मित्र आहे तो आपल्या बरोबर आता आपल्याला कुणाचंच घेणं देणं नाही, आता तो मित्र आपल्या बरोबर राहू शकेल किंवा आपण त्याबरोबर परत लग्न ह्याच्या संग डिवोर्स घेऊन आपण त्या संग लग्न करू शकतोय, असं तिला पण वाटलं. पण तिचं पण सगळं आयुष्य म्हणजे असं काय आपल्या जर लग्न झालेलं एखाद्या बाईचं 2 मुलं बाळा असली आणि नवरा असला तर कुठलाही प्रियकर आहे तो बळ तरी आपल्या सगळं लग्न करेल का परत? कधीही करू शकत नाही. कारण तो शहाणा हा विचार कर कर म्हणजे तो हुशारच म्हणावा का, तर त्याने असा विचार केला असेल की ही एवढा नवरा हिचा पैसा पाणी पाठवत होता, ही त्याची नाही झाली आणि जन्म दिलेल्या पोरांची नाही झाली तर आपली कुठं होणार आहे? असा कदाचित त्यांनी तो विचार सुद्धा केलेला असणार आहे. त्यांनी तिला तिथंच सोडली अर्ध्या वाटेमध्ये, नवऱ्याने सुद्धा सोडली ना. पोरांना, पोरं पण लहान होती. आता त्यांची केस चालू आहे. पण नवरा म्हणतो मी माझ्या पुरीला म्हणजे पुरींला समर्थ आहे, म्हणजे मी माझ्या पोरांना मी माझं सांभाळेल, माझं म्हणजे माझी जिम्मेदारी आहे ती, मी माझ्या लेकरांना सांभाळण्याची. तिला तिचं काही करायचं तिच्या जीवनामध्ये करू द्या, तिला एक रुपया सुद्धा भेटणार नाही माझ्याकडून. का तर चुकी ही सगळी पण बायकोचीच आहे ना, मग कशी काय त्याला एक रुपया पण नाही, तिला नाही भेटणार ना एक रुपया पण. काय माहिती आता त्यांची केस चालू आहे, भेटतोय का नाही ते. आता ते काय ते कायद्याचं त्यांना तिला न्याय दिला तर देईल, आपल्याला तर काय माहिती एवढं. तर बघा व्हिडिओद्वारे फक्त मला तुम्हाला हेच सांगायचं या की आहे ना, कधी कधी असं होतं की आपला नवरा बाहेर पडतो तर कुठंतरी आपल्या फॅमिलीला कमी पडावं नाही म्हणूनच बाहेर पडतो आणि तो एवढा रात्रंदिवस कष्ट करत असतो. भले नवरा चुकू दे, नवऱ्याने चुकलं ना तरी नवऱ्याला आहे ना कुणीही नाव ठेवत नाही कधी. कलंक लागतो ह्यो बायाच्या जातीला, म्हणून नवऱ्याच्या नजरेमध्ये कधी पण बाईनी स्ट्रेकच राहिलं पाहिजे. तर व्हिडिओद्वारे फक्त मला तुम्हाला एवढंच सांगायचं होतं. तर चला मग पुन्हा भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय. काळजी घ्या तुम्ही तुमची आणि तुमच्या फॅमिलीची. ठेवते बरं का आता. तर बघा व्हिडिओ स्टॉप केला आणि म्हणलं आता व्हिडिओ बघावा कसं काय आलाय ती. तर व्हिडिओ जे बघायला गेले तर त्याच्यामध्ये मी अशी चावतानी त्या व्हिडिओमध्ये साफ साफ दिसतं या. तर काही लोक मला अशी पण कमेंट करते आलं की तंबाखू खाल्ली या, पहिली तंबाखू थुका, कारण करतात बरं का काय काय लोक अशी कमेंट. तर तंबाखू काय मी खाल्ली नाही बरं का, तंबाखू मी नाही खात. हो का, हो का, आलंय आलं आलं मी काय खाल्लंय तर मला लय मळमळ करतो या, म्हणून साठी मी आलं खाऊन तो व्हिडिओ काढलेला आहे. तसं काय कमेंट करू नका. म्हणून साठी तुम्हाला परत म्हणलं सांगावं की कमेंट यायच्या पहिलेच आपण सांगितलेलं बरं ना, बरोबर का नाही? तर काय नाही मग ठेवते आता बरं का.